एका प्रेम प्रकरणासाठी स्वतःच्या मृत्यूचा बनाव आणि त्या बनावासाठी एका तिसऱ्या निष्पाप वेडसर महिलेला जिवंत जाळलं गेलं. एका हिंदी सस्पेन्स थ्रिलरला लाजवेल अशी घटना खरीखुरी आहे. ही आहे मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ या गावात घडलेली धक्कादायक खुनाची कहाणी. एक विवाहित स्त्री, तिचा प्रियकर आणि एका निरपराध महिलेचा थरारक अंत. या प्रकरणात गुन्हेगारांनी पोलिसांना फसवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी सत्य उघडकीस आलं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक क्षणाला एक नवीन वळण आहे. 14 जुलै 2024, मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात शेताजवळील एका कडब्याच्या गंजीत भीषण आगीचं दृश्य. ग्रामस्थांनी आग विझवली आणि त्यांना आगीत एक जळालेल्या एका महिलेचं प्रेत आढळलं. घरातील विवाहित सून किरण सावंत गायब होती. सर्वांना वाटलं किरणनं आत्महत्या केली. किरणचे वडील घटनास्थळी पोहोचले. मृतदेह ओळखता येत नव्हता. चेहरा पूर्णपणे जळालेला होता. ते म्हणाले, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. पोलिसांनी चौकशी सुरू केली. किरणचा मोबाईल जळालेल्या प्रेताजवळ सापडला आणि खरी तपासाची सुरुवात झाली. पोलिसांनी मोबाईलचं CDR तपासलं. तेथून ते पोहोचले 20 वर्षीय निशांत सावंतकडे, किरणचा प्रियकर. प्रत्यक्षदर्शी. प्रथम निशांतने कबूल केलं की मीच किरणचा खून केला. पण जेव्हा पोलिसांनी घटनास्थळी घेऊन गेले तेव्हा त्याचं खरं रूप उघडं पडलं. तो म्हणाला, किरण मेलेली नाही, ती जिवंत आहे. पोलिसांनी निशांतला किरणला व्हिडिओ कॉल करायला लावलं आणि दुसऱ्या बाजूला किरण जिवंत होती आणि पोलिसांना धक्का बसला. किरण आणि निशांतचं काही महिन्यापासून अफेअर होतं, कारण किरण विवाहित होती. तिचं 2 वर्षाचं गोंडस मुलही होती. पण त्या दोघांनी निर्णय घेतला, सगळे मागे टाकून पळून जायचं. पण समाजापासून वाचायचं तर किरणला मृत दाखवणं आवश्यक होतं. त्यासाठी त्यांनी ठरवलं, एक अनोळखी वेडसर महिला शोधायची आणि तिला जाळून किरणचं प्रेत असल्याचा बनाव करायचा. 8 दिवस शोधल्यानंतर गोपाळपूरजवळ एक मानसिक आजारी महिला दिसली. तिच्या हरवलेल्या मुलाला शोधत होती ती. निशांतने तिला मदतीचा आमिष दाखवला आणि पाटकळमध्ये आणलं. 2 दिवसानंतर तिचा गळा दाबून खून केला आणि त्या रात्री गवताच्या गंजीत तिचा मृतदेह ठेवून पेटवून दिला. त्याचवेळी किरणला घरातून बाहेर बोलावून डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितलं. मोबाईल तिच्या अंगावर ठेवला गेला, जेणेकरून तीच असल्याचे भासवता येईल. पोलिसांनी निशांत किरणना दोघांना ताब्यात घेतलं. गुन्ह्याची पुरी कबुली केली. दोघेही अटकेत आहेत आणि त्यांच्यावर 302 खून, 201 पुरावा नष्ट करणे इत्यादी कलमं लावली आहेत. एका विवाहबाह्य नात्यासाठी एका निर्दोष वेडसर महिलेचा जीव घेण्यात आला आणि एका आईने आपल्या मुलीला सुद्धा मागे टाकले, फक्त प्रियकरासोबत मजेत जीवन जगण्यासाठी.
हे खरं प्रेम होतं का विकृती? निर्दोष बळी देणाऱ्यांना समाजाने आणि न्यायव्यवस्थेने किती कठोर शिक्षा दिली पाहिजे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा सत्य आणि धक्कादायक मराठी गुन्हेगारी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सत्याचा आवाज पोचवा. धन्यवाद.